औंढा नागनाथ तालुक्यातील उमरा येथील सत्य हनुमान मंदिर हे पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेलं हनुमान मंदिर आहे. मागील दहा वर्षापासून दर शनिवारी सकाळी सामूहिक आरतीची परंपरा आजही उमरा येथे कायम असताना उमरा येथे अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहाची देखील मागच्या पंचवीस वर्षापासूनची परंपरा आजही कायम आहे. पंचक्रोशीतील अनेक भक्त सत्य हनुमानाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. या सप्ताहानिमित्त दररोज सायंकाळी महाप्रसादाचे देखील आयोजन केले जाते. येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात मनोज जरांगे पाटील यांचे बॅनर लावल्याचं दिसून आलंय. सध्या या सप्ताहाची जोरात चर्चा सुरू झाली आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील पोटा शिवारात उच्च पातळी बंधाऱ्याचे हिंगोली लोकसभेचे खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते आज एकोणतीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता उद्घाटन होणार असल्याची माहिती गावातील मराठा समाज बांधवांना मिळाली. त्यानंतर मराठा समाज बांधवांनी एकत्रित येत खासदाराला गावात येऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेत मराठा समाज बांधवांनी शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांचा निषेध व्यक्त केला आहे. मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्याला गावात येऊ देणार नसल्याचा आक्रमक पवित्रा मराठा समाजाने यावेळी घेतल्याचं पाहायला मिळालं. राज्यातील पासष्ट वर्ष वय असलेली व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत चष्मा, श्रवणयंत्र, tripod, steel wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदीसाठी तीन हजार रुपयांपर्यंतची रक्कम महाडीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी दिनांक चार मार्च ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हिंगोली या ठिकाणी अर्ज सादर करावेत. येत्या आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त जिल्ह्यातील प्रत्येक गावात विशेष ग्रामसभेचे आयोजन करून बालविवाह निर्मूलनाची जनजागृती करावी असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली बालविवाह निर्मूलन जिल्हा कृती दलाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिन जयंतीनिमित्त दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस वार रविवार रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय कळमनुरी या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना तथा shivsena हिंगोलीच्या वतीने भव्य आरोग्य शिबिर व औषधी वाटप तथा मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हृदयरोग, अस्थिरोग, स्त्रीरोग, वंध्यत्व निवारण, बालरोग, मानसिक रोग, त्वचारोग, कान, नाक, घसा, नेत्ररोग, नेत्र तपासणी, चष्मा वाटप, रक्त तपासणी, शुगर तपासणी यासाठी कळमनुरी डॉक्टर असोसिएशनच्या वतीने विशेष सहकार्य करण्यात येणार आहे.